पांडुरंगा करू प्रथम दुसरे चरण संत. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. मृत्युकेच पावित्र्य तव राखिले, मनहुनी स्वराज्य स्वप्न साकारिले. गर्जनिया केलासी हिंदोत्सव साजरा, शिवराया तुला मानाचा हा मुजरा. जेणे धर्म जितविलासी बळी, तो संभाजी जाणनवाळी. ठाव तरला तयासी कुळी, तया छत्रपतीच्या चरण कमली साष्टांग दंडवत करी. मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
असेल तरी प्रतिपाद्य विषय ऐकत असताना लक्ष असावं म्हणून प्रतिपाद्य विषय तुमच्या समोर मांडतोय. आजचा सेवेकरता घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे, बारकाईने ऐका, चार चरणाचा आहे, उपदेश प्रकरणातील आहे आणि शरणागतीचं महत्व प्रतिपादन करणार आहे. मग अभंग तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये नमूद करण्याचं कारण तरी काय, अभंग जन्माला येण्याचं कारण तरी काय, आणि तो अभंग आजच्या दिवशी या ठिकाणी सेवेकरता, चिंतन करता, निरूपणा करता घेण्याचं कारण तरी काय, त्याचं प्रयोजन तरी काय. ऐका, अभंग तुकोबारायांचा उपदेश प्रकरणातील आहे. या अभंगातून तुकोबारायांनी जो उपदेश केला त्याचं उत्तर ऐका, प्रतिपाद्य विषय तुमच्या समोर ठेवतोय. या अभंगातून जो उपदेश तुकोबारायांनी तो केला तो याच ठिकाणी असलेले जपी तपी साधू संन्यासी या यावत जीवांना नवे नवे तर मनुष्य म्हणून जन्माला आलेल्या माणसाला, मग माणसाला उपदेश करण्याची गरज काय, आणि त्याकरताच अभंग खरं तर जन्माला आला. माणूस म्हणून जन्माला आलेला माणूस जर बघितलं तर पशुतुल्य जीवन जगायला लागलं. संतांनी अवतार तुमच्यासाठी घेतले, स्वतःहून कशासाठी आले, जगाच्या कल्याणाकरता आले. पण येऊन त्यांनी हे केलं काय, ते येऊन चांगल्या कामाकरता जर आले तर चांगल्या कामाकरता संत त्या ठिकाणी उशीर करत नाही. आणि म्हणून त्या कामाकरता लागले तर अनुभव घेतला समाजाचा जवळून, कसा कशा प्रकारे अनुभव घेतला, अहो कसा अनुभव सांगावा तर तो टोपलीत देव बसावून घरापर्यंत घेऊन जावा. पण ते लोकांचा रिप्लाय बघितला, देव न लगे देव न लगे. तुकोबाराय म्हणले भगवान परमात्म्यानं कोट्यावधीचा नरदेह कामाकरता दिला आणि तो त्याच्या दारापर्यंत घेऊन जातोय की आट्टी असताना त्यांना बोलवलं नाही, कुठं जायला सांगितलं, अरे दारापर्यंत आयता घेऊन जातोय, आयता आला घर पुसून तरी नको नको म्हणताय. मग विचार केला, ज्या भगवान परमात्म्यानं कोट्यावधीचा नरदेह दिलाय ना रे माणसा, कशा करता, विषयाच्या रंगामध्ये रंगण्याकरता नाही, फॅशनच्या रंगामध्ये रंगण्याकरता नाही, मग संसाराच्या रंगामध्ये रंगण्याकरता नाही, मग त्या भगवान परमात्म्यानं कोट्यावधीचा आणि अनमोल किमतीचा देह दिला आहे ना. अरे नश्वर संसारात रममाण झालेला जीव कोण आहे, मी कुठून आलो, इथे येऊन करायचं काय आहे आणि गेल्या केल्याच्या नंतर मला जायचं कुठं आहे, हे विसरल पडला. म्हणून विसरली तया थोर झाले आणि पोचटीला खाणी चौऱ्याऐंशीच्या.
थोर झाली हानी.
मग तुकोबारायांनी अभंग जन्माला घातला आणि तुकोबाराय उपदेश करायला लागले. तुकोबाराय म्हणतात बाबा भगवान परमात्मा हा काय, अरे बाबा व्यसनाच्या रंगामध्ये रंगण्याकरता नाही दिला, अरे फॅशनच्या रंगामध्ये रंगण्याकरता नाही, संसाराच्या रंगामध्ये रंगण्याकरता नाही. मग का होतो तुकोबाराय, मग भगवान परमात्म्याने हे दिलंय कशा करता? तर महाराज म्हणतो बाबा त्यांना फक्त त्याच्या रंगामध्ये रंगण्याकरता दिलं, त्याच्या गुणानुवादना करता दिलं, त्याच्या भक्ती साधने करता दिलं, त्याच्या नामचिंतना करता दिलं. एवढंच पटत नसेल तर त्यांना त्याच्या शरणांगती करता दिलं. मग भगवान परमात्म्यानं जर या कोट्यावधीचा नरदेह जर त्याच्या शरणांगती करता दिला असेल ना, अभंग जन्माला आला आणि तुकोबारायांनी शब्द वापरला, मग हे त्याच्या करता दिला असेल म्हणून सांगतो म्हणून शरण जावे.
शरण
का होतं तुकोबाराय? ठीक आहे, प्रमाण दिले, पुरावे दिले, पटला आम्हाला की हे भगवान परमात्म्यानं संसाराच्या रंगामध्ये रंगण्याकरता नाही दिलं, प्यासांच्या तर नाही, विषयाच्या तर नाहीच, मग हे भगवान परमात्म्यानं दिलंय त्याच्या रंगामध्ये रंगण्याकरता, त्याच्या भक्ती साधने करता, त्याच्या शरणांगती करता. तुमच्या उपदेशानुसार, तुमच्या सांगण्यानुसार आम्ही त्या भगवान परमात्म्याला शरण जाऊ.
पण शरण जायचं कसं? घरून उठायचं आणि मंदिरात येऊन झोपायचं म्हणजे बाबा शरणागती होईल कधी? नाही ना. खरी भगवान परमात्म्याची शरणागती कशी? मग सातबाऱ्यावर भगवंताचं नाव लावलं म्हणजे शरणागती होईल का? चार दोन पोते धान्याचे नेऊन दिले भगवंताच्या दारात म्हणजे शरणागती होईल का? बरं एवढं सोडा, विना घेतला आणि दिंडी निघाली, दिंडीत जाऊन विना घेऊन जर उड्या मारल्या त्याची शरणागती होईल का? नाही. गळ्यात पवित्र तुळशीची माळ घातली, कपाळाला गण लावला म्हणजे त्याची शरणागती होईल का? नाही होऊ शकत. ती भक्ती सुद्धा होत नाही, ती भक्तीची अंग आहे. मग खरी जर कोणती भक्ती असेल, खरी जर शरणागती कोणती असेल तर महाराज म्हणतात सर्व भावे देवासी. त्या भगवान परमात्म्याला कायानं वाच्यानं शुद्ध अंतकरणानं त्याला शरण जाणं म्हणजे शरणाची शरणागती होईल. ठीक आहे, तो आम्ही कायानं वाच्यानं आम्ही शुद्ध अंतकरणानं त्या भगवान परमात्म्याला शरण जाऊ, पण आमच्या जीवनात त्याचा फायदा काय, त्याचं बेनिफिट काय? तुकोबारायांनी अभंगाचं दुसरं चरण नमूद केलं आणि त्याच्यात त्याचा बेनिफिट, त्याचा फायदा सांगितला. बाबा जर माझ्या सांगण्यानुसार जर अनन्य भावानं भगवान परमात्म्याला जर तुम्ही शरण जर गेले तर त्याचा फायदा तो हा उत्तरी न पार आणि बाबा दुस्तर नदीचा.
नदीचा
जन्म आणि मृत्यू या ठिकाणी दोन्ही अटळ आहे. कीर्तनकार, कथाकार, प्रवचनकारांनी फक्त मृत्यूच अटळ सांगितला, पण काही कारणास्तव जसं मृत्यू अटळ आहे तसं जन्म सुद्धा काही कारणास्तव अटळ आहे. शास्त्रांना कारण सांगितले कर्म, वासना, पाप, पुण्य याच्यानुसार तो अटळच आहे. मग काही कारणास्तव जसा जन्म अटळ आहे तसा मृत्यू अटळ आहे. पुनरपि जन्म पुनरपि मरणम, दुसऱ्या अध्यायामध्ये माऊली ज्ञान उपजले ते नासे नासिले ते पुनरपि दिसे. मग जन्म आणि मृत्यूच्या राडगाडगात भवाची पुरी वावसी रात्रंदिवस ज्या जन्म आणि मृत्यूच्या संसारारूपी भवसागरामध्ये तो त्या समुद्रामध्ये प्रवास करतोय ना, त्यातून तो निवृत्त करेल. म्हणून तो हा उत्तरीनं पार. पण कोणता संकट पार करेल? पण भव दुस्तर, ज्या भव दुस्तर असणाऱ्या नदीतून तुझी नाव तो पैल तीराला घेऊन जाईल.
नदी.
का हो तो कवर आहे ज्या भगवान परमात्म्याची शरणागती करायला सांगतात आणि तो भगवान परमात्मा आम्हाला जन्म आणि मृत्यूच्या भवसिंधूतून तारणार आहे. हे तारेलच का? हे कशाहून सांगता तुम्ही? मग त्याचं वर्णन तुकोबारायांनी परत अभंगाचं तिसरं चरण नमूद केलं. आणि मग माझा भगवान परमात्मा कसा आहे तुकोबाराय सांगतात, अरे बहु आहे करुणावंत आणि अनंत हे नाम ज्याला. कसा आहे तो? अरे तो बहु करुणावंत आहे, करुणेचा, दयेचा, मायेचा सागर आहे, करुणा घन माझा भगवान परमात्मा आहे. अरे ज्याला मारण्याकरता जे आले ना त्याला त्यानं मोक्ष दिला. आणि मग तो त्याचा भक्ती साधना जर तो करीत असेल आणि भावन जर त्याला शरण येत असेल तर त्याला जन्म आणि मृत्यूच्या भवसिंधूतून तारणार नाही का? म्हणून तो अनंत नावाने या भूतलावर नटलेला आहे. दयेचा मायेचा सागर आहे, बहु करुणावंत आहे. का हो तो खबर आहे ज्याची शरणागती करायला सांगतात तो आम्हाला जन्म आणि मृत्यूच्या भवसिंधूतून तारणार आहे. तुम्ही सांगतात तो बहु करुणावंत आहे, दयाघन आहे, करुणाघन आहे आणि अनंत नावाने या ठिकाणी नटलेला आहे. तो भगवान परमात्म्याचा शरणागती करायला सांगतात की कुठं ऐकलो, कुठं वाचलो, याची फेसबुकला एखादी लिंक आली का, युट्यूबला एखादी क्लिप आली का? मग भाऊलाल महाराज कीर्तनात नाही नाही तो कोरांचा आमच्या अष्टादी संतांचा स्वभाव अनुभव आले का ते या आम्ही स्वतः अनुभव आल्याशिवाय जगाच्या पुढे आम्ही मांडत नाही, जगाला उपदेश करत नाही.
ते जगा दिससी,
मग का तो करा, तुम्ही काय अनुभवलं या जन्मात नाही, जे जे झाले अवतार तुका प्रत्येक अवतारात मी माझ्या भगवंतासोबत होतो आणि प्रत्येक अवतारात हे अनुभवलं, ही माझ्या साक्षीला आलं.
त्यांचे पाय
म्हणून शेवटच्या चरणात तो कोरांतात तुका म्हणी साक्षी आले तरीच केली प्रगट. अभंगाचा भावार्थ कीर्तनाला सुरुवात भजन करावे आलं. पण माझा मित्र दिवसभर ड्युटी करून सायंकाळी त्यांचं युट्यूब चॅनल आहे, आमचे कृष्णादादा कोले ते या ठिकाणी उपलब्ध आहे. ज्यांचं मी आदरानं मुद्दामूनच नाव पाठीमागं ठेवलं, ते आमचे आदरणीय गुरुवर्य अखिल भारतीय वारकरी मंडळ जिल्हाध्यक्ष रायते बाबा बाबा या ठिकाणी उपलब्ध आहे. आमच्या महिला भजनी मंडळ या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि ज्यांच्यामुळं खरं तर आज आयोजक नियोजक या ठिकाणी हे नियोजन करत असताना ज्यां निमित्त या ठिकाणी ठरले आणि त्यांनी आमच्या नावाचं पुढं केलं, आमचे रतन काका आहेत ते या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यांच्याही चरणी कोटी कोटी प्रणाम वंदन करतो. माझ्या सेवेला मी सुरुवात करतो. भजन करा विठाल. खर तर आल्याच्या नंतर हे बघितल्याच्या नंतर वातावरण, अनेक ठिकाणी आम्ही गर्दी बघतो पण दर्दी दिसत नाही महाराज. सकाळीचा श्राद्धाचा कार्यक्रम होता मोरे वस्तीवर, आमचे विद्यार्थी होते एक सोबत, बाकीचे दुसरे मुलं नेलेली होती. आता पंचावन्न मुलं म्हटल्यावर काही इकडं काही तिकडं. काका वस्तुस्थिती अशी होती का चार चार वेळा सांगावं लागलं खाली बसा खाली बसा. ते समोराचा रस्ता होता. आता सिटीमध्ये शहरात कार्यक्रम दहा वेळा सांगावं लागलं. शेवटी सांगितलं हा अपमान माझा नाही, हा अपमान माऊली ज्ञानोबारायांचा आहे. त्याचं कारण आहे बाबा, तुम्ही या ठिकाणी अठरा वर्षाचा का आठ वर्षाचा कीर्तनकार बघत नाही ना काका, तो कोणत्या लायकीचा आहे त्याची पात्रता बघत नाही. पण ऐंशी वर्षाचा वयोवृद्ध माणूस येतो तो त्याचा पद अधिकार त्याची प्रतिष्ठा बघत नाही, येऊन नतमस्तक होतो. याचं कारण काय? तुम्ही आमच्या पाया पडत नाही, तुम्ही माऊली ज्ञानोबारायांची नारदाची गादी म्हणून तुम्ही याच्या पाया पडता. नाही तर भेटू द्या तुम्ही बाजारात, तुम्ही लई तर लई ओळख ठेवली तर जय हरी घालशील, तर पाया पडायला येतील का? पण इथं इथं रांग लावतील, नंबर लावून पाया पडायला येतील. याचं कारण का?
गादी. मग तुम्ही जर त्या कीर्तनामध्ये जर विक्षेप आणत असाल, तुम्ही आमच्या कीर्तनात विक्षेप आणत नाही, तुम्ही माऊली ज्ञानोबांच्या आणि माऊली ज्ञानोबापेक्षा मला या विश्वामध्ये भले पदाना प्रतिष्ठाना मोठा असेल पण माऊलीपेक्षा मोठा होऊ शकत नाही. आणि तो आम्हाला तो मोठा असला तरी आमच्या पात्रात आमच्या लायकीत तो बसत नाही. मग आपण परमार्थ करतोय कशासाठी? त्यांना म्हणलं एक तर बाजूला व्हा नाही तर खाली बसा. सांगायचं तात्पर्य आहे, गर्दी खूप आहे पण दर्दी नाही. माणसं दर्दी पाहिजे. कशा करता करायचं भगवंत नामचिंतन? आज ज्यांनी पंगत दिली, आम्हाला गोड जेवण केलं गावामध्ये, ज्यांनी पंगत दिली त्या अन्नदात्यांचं नाव मी विसरून गेलो. पण जरी त्यांनी दिले असेल ते दररोजचं अन्नदान या ठिकाणी चालू आहे. आणि दररोजच्या आलेल्या कीर्तनकाराला सुद्धा भोजनाची व्यवस्था करताय. उशीर झाला होता आम्हाला तरी त्यांनी घाईघाईनं ती व्यवस्था केलीच. बाबांचाही त्या ठिकाणी आग्रह होता, नाही महाराज जावंच लागेल. सांगत कशा करता या ठिकाणी तुम्ही आले, दररोज येत आहे तीन दिवसापासून, बरोबर? नामचिंतन काय कायचं कशा करता, सप्ताह करायचा कशा करता, हा खर्च चाललाय कशा करता, परिवर्तन काय, बदल काय, एवढ्या दिवसाची आपली परंपरा आहे. आपण बाबा बदलतो पण आपल्यात बदल करीत नाही. सप्ताह आला का आपण म्हणतो ए यावर्षी बाबा जरा बदलून घ्या रे. अरे बाबा बदलू नका, आपल्यात बदल करा. बाबा काय कोणी आणला, चाळीसचा आणला, चारचा आणला, नारळावर आणला, तर तेच सांगणार ज्ञानोबा तुकोबा. बदल आपल्यात केला पाहिजे. कशा करता करायचं नामचिंतन या विषयावर होतो मी. कशा करता करायचं सप्त्यामध्ये अन्नदान आम्ही या एका विषयावर होतो मी. महाराज दररोजची तर आपण व्यवस्था करतोय. पोरगा गाडीवर बसला तर त्याला सांगतो, अरे उद्या कार्यक्रमाला जायचंय मला, पाहुण्याच्या पेट्रोल टाकून आण. ही व्यवस्था झाली दररोजची. का उद्याची कार्यक्रमाला जायचंय तरी आजच्या दिवशी आपण पेट्रोल टाकतोय. अरे गावात कार्यक्रम आला, अन्नदानाची पंगत द्यायची आहे, जर गेलाच लासलगावला तर तेवढी पावती मोडून आण. ही दररोजची या ठिकाणची जी व्यवहारातली व्यवस्था आहे. पण मला तरी वाटतं बाबा इथला प्रपंच आहे, ही व्यवस्था आहे, ही तुम्ही केली ना केली, पाहुण्याच्या कार्यक्रमाला गेले ना गेले, तो होणार आहे, ती चालणार आहे, हे जाणं. याच्यातलं तुम्हाला नेता काय येणार आहे सोबत? काही नाही. इथची जी व्यवस्था आहे यातलं तुम्हाला नेता येणार नाही. किती व्यवस्था करून ठेवा, काचीचा.